कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की सच्चिदानंद श्रीपाद बाबा की, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की, सद्गुरु सच्चिदानंद बाबा की जय.
सद्गुरु मारुती
अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
दत्त
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
ओळ पुढे सांगा बाबा, पुढे सांगा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता गुरु हा काय असतो? गुरु हा माणसाचा उद्धार करणारा असतो. सामान्य माणसं जे असतात ते माणसं त्यांना काहीच माहीत नसतं. संसार परपंच काम करणे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करणे हेच माहीत असतं. पण ज्यावेळेस संतांची आणि आपली ओळख होते किंवा आपल्या घरी संत येत असतात, आपण चहा पाणी करतो आणि थोडंसं दोन मिनटं पाच मिनटं बोलतो आणि निघून जातो. नवीन नवीन माणसाची सुरुवात अशीच असते, कोणी असू निघून की पाच मिनटं बोलते, दर्शन घेतात आणि निघून जातात. पण नंतर जेव्हा ईश्वराची कृपा होते, ईश्वराची ज्यावेळेस कृपा होते त्यावेळेस तो संतांचे पाय धरतो आणि गुरुला शरण गेल्यानंतर गुरु त्याला नामबोध करतो. नामबोध केल्यानंतर त्या माणसाची ईश्वराकडे वाटचाल होते. ज्यावेळेस माणसाची वाटचाल ईश्वराकडे होते त्यावेळेस ईश्वर त्याला सोडत नाही, गुरु त्याला सोडू देत नाही, गुरु ईश्वरापासून त्याला बाजूला होऊ देत नाही. शेवटपर्यंत गुरु हा शिष्याच्या पाठीमागे असतो. आता आपण प्रत्येक ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सुद्धा गुरु केलेले आहे, रामाने सुद्धा गुरु केलेले आहे. प्रत्येक जे अवताराला आलेले भगवान त्यांनी सर्वांनी गुरु केलेले आहे. त्यामुळे गुरु हा माणसाला माणसाच्या जीवनात आवश्यक आहे. आता काही प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम दोन तीन वर्षापासून किंवा आम्ही आता आम्ही दहा ते पंधरा वर्ष कार्यक्रम पाहतोय, तर गावात काही नवखे अवखे नव असतात काहीतरी की त्या ठिकाणी ते येतात, बसतात, हे असे काय म्हणतात, ते तसे काय म्हणतात, इथून गेल्यानंतर चर्चा करतात, इथं नाही करत ते चर्चा. म्हणजे ज्या ज्या गावात त्या त्या गावात, तुमच्या गावात नसेल का कोणी, ती गोष्ट वेगळी आहे. सर्व या ठिकाणी सज्जन मंडळी आहेस, पण गुरु हा माणसाचा गुरु हा केलाच पाहिजे.